माझी इच्छा असून उपयोग नाही भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या वाटेला ती जागा संगमनेरची नेहमी असायची आणि कधीही यश तिथं शिवसेनेला मिळालेलं नाही आज महायुतीचं सरकार असल्याने भारतीय जनता पार्टीला ती जागा मिळावी असं आम्ही आग्रह वरती महायुतीच्या पक्षश्रेष्ठींना केलेला आहे आणि मग तो आग्रह जर मान्य झाला आणि भारतीय जनता पार्टीला जर ती जागा सुटली तर भारतीय जनता पार्टीच्या संघटनेची अशी इच्छा आणि अपेक्षा आहे कार्यकर्त्यांची की ती जागा मी लढवावी आणि मग त्यांची इच्छा आणि पक्ष संघटनेचा आदेश हा आमच्यासाठी नेहमी अंतिम राहतो उद्या आमच्या पक्षाचं नेतृत्व माननीय फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब यांना जर वाटलं आणि त्यांनी मला सांगितलं की सुजय तू तिथं लढ ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटलेली आहे तर मी निश्चित लढेल या बाबतीत कुठलीही शंका नाही सोप्या ठिकाणी निवडणूक जर पक्षासाठी सोपी आहे रहरीमध्ये तर मला असं वाटतं की तिथं माननीय कडिले साहेब असतील आणि त्यांच्या माध्यमातून ती विधानसभा जर पक्षासाठी सोपी असेल तर त्यांनी लढवावी कारण की अतिशय अनुभवी आमदार आहेत एकदा पराभव त्यांना पत्करावा लागला पण पुढं ते होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी संघटनेची बांधणी माझ्यापेक्षा चांगली केलेली आहे अशा जागी जिथं कोणीच लढायला तयार होत नाही अशा जागी लढण्याची एक वेगळी जिद्द असते की जिथं लोक म्हणतात ते होऊ शकत नाही तिथंच जाणं मला वाटतं माझ्यासारख्या एका युवकाला योग्य असेल आणि म्हणून मला ते जायचं आहे मग दुसरी जागा तरी कुठं आहे दुसरी जागा मला सांगा की जिथं विधानसभेमध्ये आज प्रत्येक ठिकाणी आपण टी व्हीच्या माध्यमातून पाहत की प्रचंड उमेदवारीमध्ये स्पर्धा आहे अनेक लोक श्रीगोंदा तालुक्याला सात सात लोक शेवगाव पातळीमध्ये अनेक लोकं इच्छुक आहेत कर्जत जामखेडमध्ये आता शिंदेसाहेब आणि रोहित पवार तिथं आहेत राहुरीमध्ये उमेदवार आहेत श्रीरामपूर आरक्षित आहेत नेवाशामध्ये अनेक लोकं स्पर्धेत आहेत कोपरगावमध्ये स्पर्धेत आहेत कोपर स्पर संगमनेर ही एकमेव जागा आहे जिथं भारतीय जनता पार्टीला जागा सुटल्यास भारतीय जनता पार्टीमधून स्थानिक पातळीवर फार कुणी इच्छुक आहे अशातला भाग नाही तिथं कुणी उमेदवार या गोष्टीने किंबोना कुठलाही पक्ष तिथं हा आग्रह धरत नाही आहे यासाठी की त्यांना असं वाटतं की ही जागा कधी निवडून येऊ शकत नाही आणि तो गैरसमज आपल्याला दूर करायचा आहे आणि म्हणून त्याच जागा योग्य आहेत मला असं वाटतं मला लढण्यासाठी नाही कार्यकर्त्यांना मी बर पहा मी कधीही कुठल्याही जागे यासाठी मागणी करत नाही किंवा मी हट्ट धरत नाही पहिलं महायुतीचं सरकारमध्ये जागा वाटपामध्ये ती जागा भारतीय जनता पार्टीला जर आली तर मग तिथून पुढं उमेदवाराचा किंवा उमेदवारीचा प्रवास सुरू होतो पण आज अखेर आपल्याला हे माहीत नाही की ती जागा कोणाकडे आहे भारतीय जनता पार्टी आल्यानंतर मग जेव्हा सगळ्या कार्यकर्त्याची मिटिंग होईल तेव्हा मी पक्षाची जी काही नियमावली आहे पक्षाकडं मागणी करणं मग पक्ष त्याच्यावर सर्वे करतो आणि पक्षाला जर पटलं तर पक्ष निर्णय घेईल नाही राहुरीमध्ये कर्डिले साहेबांचा सा निर्णय झाल्यानंतर माझा निर्णय होणं अपेक्षित आहे कर्डिले साहेबांनी पहिला त्यांचा निर्णय घ्यावा त्यांनी माझ्यासाठी लोकसभेला प्रचंड मेहनत घेतली पळालेले आहेत तर पहिला अधिकार त्यांचा निर्णय घ्यायचा आणि आमच्या पक्षामध्ये त्यांना काय वाटतं किंवा मला काय वाटतं यापेक्षा पक्षश्रेष्ठी महत्त्वाच्या आहेत पक्षश्रेष्ठीचा निर्णय घेऊ द्या भारतीय जनता पार्टीला जागा सुटल्यानंतरच पुढची प्रक्रिया आहे आज मी कितीतरी इच्छा व्यक्त केली पण भारतीय जनता पार्टीला जागा सुटली नाही तर कसं होणार दौरे सुरू आहे चांगली गोष्ट आहे त्यांनी फिरलं पाहिजे त्यांनी फिरलं पाहिजे आणि आता हळूहळू जेव्हा ते फिरतील तेव्हा ते एक महिन्याभरात लक्षात येईल की आपण जी संकल्पना करतो आहे ती संकल्पना वास्तविकतेमध्ये कधी त्याचं रूपांतर होऊ शकत नाही या मतदारसंघामध्ये एक पराभव झाल्याने त्याचा अर्थ तोच निष्कर्ष आणि तोच निकष विधानसभेला लागू होईल असं अजिबात नाही आहे मला असं वाटतं की माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या राजकीय प्रक्रियेमध्ये त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये फार मोठा फरक आहे माझ्या आणि त्यांच्यामध्ये तर त्यांना कुठलीही अडचण मला तरी दिसत नाही जेवढं मी दोन महिन्यापासून पाहतोय दौरे हे चालत राहतं दौरे त्यांनी घेतले पाहिजे मुक्कामाला आले तरी काय हरकत नाही आमचं काही त्या बाबतीत विरोध नाही लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये सगळ्यांना परवानगी आहे तर त्यांनी ते, ते, ते करावं मी माझं काम करत राहील लंकेनी विखिल लंकेनी दहशतीचं झाकण प्रचार केला आता राजेंद्र पिंपळा तुमच्यावर वारंवार आरोप करताय दहशत गुंडगिरी मारहाण अशी भाषा करताय नेमकं राजेंद्र पिपाडाला तुम्ही कधी उत्तर नाही मला मला हसू येतो खरं शब्द सांगतो मी त्यांचा जरी कधी हे व्हिडिओ पाहतो ना मला फार हसू येतं मला ह्या गोष्टी गांभीर्यानेसुद्धा घेतल्यासारखं वाटत नाही तर त्यांनी ते बोलत राहावं हो, त्यांना शुभेच्छा आहेत ज्या त्या गोष्टी आहेत त्याला त्यांनी फक्त पुरावा दिला पाहिजे की नेमकी दहशत आहे कुठं कोणाची आहे काय आहे आपण जर या गणपतीच्या कालावधीमध्ये पाहिलं प्रचंड जनसमुद आहे माझ्या बरोबर आरतीला होता दहशत असल्यावर एवढे लोक येऊ शकत नाही तिथं रोज ऑफिसमध्ये हजार लोक येतात तर हे दहशतीचं लक्षण जर असेल तर मग तर या मतदारसंघामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक उमेदवार किंवा प्रत्येक आमदार हा दहशतीमध्येच राजकारण करतो असा अर्थ निघेल हे त्या कर्मचाऱ्यांनाच विचारलेलं योग्य राहील शेवटी ज्याला तो लाभ मिळाला ला ला आहे।, आहे।, आहे ते याचं व्यवस्थित उत्तर देऊ शकतात असं माझं व्यक्तिगत मत आहे श्रेयवादीची लढाई ही कायम चालत राहील पण जे खरंच याचे लाभार्थी आहेत पाचशे कर्मचारी जे आहेत किंवा संस्थांचे इतर कर्मचारी आहेत त्यांना मला असं वाटतं विचारलं तर ते योग्य उत्तर देऊ शकतील की ते मी परत तेच सांगतो की जे आरोप करत असतील किंवा जे चर्चा करत असतील त्यांनी कारण नसताना हा विषय कॉम्प्लिकेट करू नये कारण की आज या स्तरावर पोचण्यासाठी प्रदीर्घ आणि प्रचंड मेहनत प्रशासनाची आणि महाराष्ट्र शासनाची गेलेली आहे शासना माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार निर्णयाला आधीन राहून ती प्रक्रिया राबवली गेलेली आहे त्यामुळं उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून जेव्हा ती प्रक्रिया राबवली जाते मला काय वाटतं एखाद्या व्यक्तीला काय वाटतं याला काहीच अर्थ नाही आहे न्यायालय हा सर्वोपरी असतो आणि माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशाच्या अनुषंगानेच ही सगळी कारवाई झाली होते माहिती घरातले घरातले जे निवडून आलेले खासदार आहेत ते जे ज्यांच्या नावं घेत आहेत तेच घरातले आहेत तुम्ही लोकसभा झाल्यापासून तर आत्तापर्यंत जेवढे जेवढे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यक्रमामध्ये ते गेले किंवा त्यांच्यावरून जे फोटो दिसले त्याचा अर्थ काय काढायचा हे मला नाही माहिती आणि माझा तक्रार करायचा स्वभाव नाही आहे तो भाषणामध्ये मी बोललो घरातले कोण आहेत हे ऑलरेडी ओपन झालेलं आहे तुम्ही जर दक्षिणेमध्ये फिरले तर तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल घरातले की पक्षातले घरातले आता माझं घर काय आहे हे काय मी त्याला विश्लेषण करणार नाही माझ्या ना शब्दाचा ना अर्थ हा ज्याला कळायचा होता त्याला कळाला आहे